Hi guys, welcome to Bhagyashree's kitchen. आज आपण पाहणार आहोत कापसासारखे मऊ व मोकळे पोहे कसे बनवायचे. चला तर मग सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल, रेसिपीला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सर्वप्रथम आपण पोहे भिजवून घेणार आहोत. पहिली टिप्स ही आहे की आपल्याला जर मऊ लुसलुशीत पोहे करायचे असतील तर आपल्याला पोहे पाच ते दहा मिनटं भिजत ठेवावे. पा पहिल्यांदा पोह्यामध्ये पाणी ओतून त्याचे सर्व पाणी निथळून काढावे. पाणी चांगले निथळल्यानंतर ते पाच ते दहा मिनटं निथळत ठेवावे, म्हणजे आपले पोहे मऊ होतात. ते पोहे बाजूला ठेवून आपण आता दुसऱ्या साहित्याची तयारी करू. सर्वप्रथम आपल्याला कांदा घ्यायचा आहे. पोह्याचा कांदा कधीही जास्त बारीक किंवा जास्त मोठा चिरू नये, तो मीडियम असावा. त्यानंतर आपल्याला कोथिंबीर एकदम बारीक चिरून घ्यायची आहे. त्यानंतर मिरची घ्यायची आहे. मिरची मी दोन घेतल्या आहेत, तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे घेऊ शकता. लिंबू घ्यायचा आहे. आता हे सगळे चिरून झाल्यानंतर आपण बाकीचे साहित्य बघायला सुरुवात करूया. पहिल्यांदा आपल्याला जिरे मोहरी घ्यायचे आहेत, शेंगदाणे शेंगदाणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला जर आवडत असले तर तुम्ही घेऊ शकता. हळद, साखर आणि कढीपत्ता. आता आपण फोडणीची तयारी करू. सर्वप्रथम आपल्याला कढईमध्ये तेल घालायचे आहे. तेल नॉर्मली गरम झाल्यानंतर गॅस आपल्याला मीडियम ठेवायचा आहे व त्यामध्ये जिरे मोहरीची फोडणी द्यायची आहे. फोडणी दिल्यानंतर पाच सहा सेकंद आपल्याला ते तेलात परतायचे आहेत. ते चांगल्या प्रकारे भाजल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर मिरची घालून आपल्याला पाच सहा सेकंदासाठी तेही परतायचं आहे. मिरची त्यामध्ये चांगली भाजल्यानंतर आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर स्किप करू शकता. शेंगदाणे चांगले तेलात परतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदाही आपल्याला चांगला लालसर लालसर होईपर्यंत चांगला परतायचा आहे. गॅस आपल्याला मीडियमच ठेवायचा आहे. मीडियम गॅसवरती आपल्याला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. कांदा चांगला लालसर झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये हळद टाकायची आहे. काही जण काय करतात की पोह्यामध्ये हळद टाकतात व ते पोहेच डायरेक्ट तेलामध्ये टाकतात, पण तश त्यामुळे काय होते की हळदीचा कडवटपणा जात नाही. त्यामुळे कोणत्याही पदार्थात हळद टाकायची असेल तर ती तेलात फोडणीला द्यावी, त्यामुळे त्या पदार्थात हळदीची कडवट चव उतरत नाही. नंतर त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पोहे घालायचे आहेत. पोहे चांगल्या प्रकारे मिक्स कर करून घ्यायचे आहेत. पोहे चांगल्या प्रकारे मिक्स केल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचे आहे.
मीठ तुम्ही तुमच्या चवीनुसार घालू शकता. थोडीशी च साखर घालायची आहे, एक छोटा चमचा. साखर घातल्यानंतर आपल्याला त्यामध्ये लिंबू पिळायचा आहे. लिंबूसुद्धा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असला तर तुम्ही घालू शकता, नाहीतर स्किप करू शकता. सगळं घातल्यानंतर आपल्याला तेही चांगल्या प्रकारे मिक्स करायचे आहे. व चांगले मिक्स करून झाल्यानंतर वरून त्याच्यावरती आणखी थोडी कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीर टाकल्यानंतर थोडंसं मिक्स करून आपले तयार आहेत मऊ लुसलुशीत कापसासारखे पोहे. पोहे तयार झाल्यानंतर कधीही कढईमध्ये तसेच ठेवू नयेत, ते कुठल्या तरी भांड्यात किंवा प्लेटमध्ये काढून ठेवावे, कारण कढईत ठेवलेले पोहे तसेच कडक होतात. आता मी तुम्हाला सर्व कसे करायचे तेही दाखवणार आहे. सर्वप्रथम आपल्याला प्लेटमध्ये पोहे काढून घेऊन त्यावरती कोथिंबीर टाकायची आहे. कोथिंबीरनंतर चिमूटभर साखरसुद्धा आपल्याला त्यावरून टाकायची आहे. नंतर खिसलेले खोबरे घालायचे आहेत. बघू शकता किती छान लूक आला आहे एवढं करण्याने सुद्धा. कधी जर घरी पाहुणे येणार असतील तर तुम्ही नक्की हे पोहे ट्राय करू शकता व असे सर्व करू शकता. त्यानंतर वरून थोडी कोथिंबीर घालायची आहे. लिंबाची फोड ठेवायची आहे. बघू शकता किती सुरेख प्रकारे आपले पोहे दिसत आहेत. एकदा नक्की ट्राय करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.